शेतातील गावरान केळीचा फणा आहे. मी तुम्हाला याच्यापासून केळ्याचे चिप्स कशी बनवतात ते दाखवणार आहे. आणि हा जो असं चीक गळत आहे त्यामुळे आपण एका वाटीत थोडंसं तेल घेऊन थोडंसं हाताला तेल लावून घेऊ. कट मारलेल्या केळ्याची आपण आता सालपट अशी काढून घ्यायचे पूर्णपणे. पूर्णपणे केळ्याची सालपट झालेली काढून एका ताटामध्ये आपल्या घरामध्ये चिप्स पाडण्यासाठी जो असणारा हा माहिती आहे सर्वांना, ते पाडून घ्यायचं आपल्याला. आपण एवढं आता बनवून घेतलेले, मीठ घेतलेले, साखर बारीक करून घेतलेली आहे, हळद आणि आपण केळ्याची चिप्स पाडलेली आहे. ही आता एका पातेल्यामध्ये काढून घेऊ. आपण आता हे सर्व काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण चवीपुरता मीठ, हवी तेवढी आपल्याला गोड पाहिजे असेल तर साखर साखर बारीक करूनच टाकावी. कलर येण्यासाठी आपल्याला हळद वापरावी. सर्व आपण असं कालवून घ्यायचं आहे.
आपण
हे सर्व असे हे सर्व कालवून घेऊन आता तळून काढायचे त्यांना. आता आपण इथे आता तेल तापत ठेवलेलं आहे, तेल तापलेलं आहे. आपण आता ही चिप्स जी सोडायची याच्यामध्ये. छानपैकी तेल आलेलं आहे बघा.
गॅस पूर्ण फास्ट ठेवू नये. झालेली आहे. छोट्याला देऊन बघूया आता काय कमेंट करतोय तो.
हो मम्मी, एक नंबर झाले चिप्स. नमस्कार, ना ये करो डाय करो, हमारे वीडियो को सब्सक्राइब करो, चैनल को लाइक करो और शेयर करो. Bye bye.